नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय सव्वीस जानेवारी स्पेशल तिरंगा इडली. तर इथे तिरंगा कलरसाठी मी कोणताही फूड कलर वापरणार नाही आहे, तर अगदी घरगुती साहित्य वापरून आपण इथे हा कलर तयार करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी हिरव्या कलरसाठी मी इथे हिरवी पालेभाजी म्हणजेच पालक घेतला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर देठासकट घेतली आहे, पुदिना घेतला आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि तीन हिरव्या मिरच्या. इथे आता भाजी आणि कोथिंबीर पुदिना हा मी एक एक मूठ बसेल इतकं मी प्रमाण याचं घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, म्हणजे ग्रीन कलर आपला तयार होईल. आता सॅफ्रॉन कलरसाठी म्हणजेच नारंगी कलरसाठी इथे मी एका भांड्यात अर्धा कप पाणी घेतलं आहे, त्यामध्ये दहा ते बारा केशराच्या काड्या घालून घेऊयात आणि हे पाणी आपल्याला आटवून अर्ध करायचं आहे, अर्ध्यापेक्षा कमी, म्हणजे इथे आपलं सॅफ्रॉन सिरप तयार होईल. त्याचबरोबर इथे मी एक अख्खं गाजर किसून घेतलं आहे आणि बीट इथे आपल्याला फक्त एक चमचा घ्यायचा आहे, जास्त घेतलं तर कलर रेड होऊ शकतो, तर आपल्याला नारंगी कलरसाठी फक्त एक चमचा बीट पुरेसा आहे. हे सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक कप आपला नेहमीचा जो रवा असतो तो घेतलेला आहे, त्याचबरोबर एक कप दही इथे मी घालते. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मला अर्धा कप पाणी घालावं लागणार आहे, तर मी दह्याच्याच कपने इथे पाणी घेतले अर्धा कप. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला पंधरा ते वीस मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण काय आपल्या पेस्ट तयार करून घ्यायच्या आहेत त्या करून घेऊ शकतो. आता इथे वीस मिनिटांनी आपलं बॅटर घट्ट झालेलं आहे, याचाच अर्थ रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मला इथे परत अर्धा कप पाणी घालावं लागलं आहे. तर पुन्हा मिक्स करून घेते. मस्त असं हे बॅटर आपल्याला मिक्स करून तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे माझं हे बॅटर पूर्ण तयार आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ देखील घातलं आहे. आता इथे आपले कलर्ससुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत मिक्सरला फिरवून, हिरवा, नारंगी आणि आपलं सॅफ्रॉन सिरप असं मी तयार करून रेडी ठेवलं आहे. आता आपलं जे व्हाईट मिश्रण आहे, बॅटर आहे, ते पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि यामध्ये पाऊण चमचा मी फ्रूट सॉल्ट म्हणजेच इनो घालते.
ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर दोन चमचे पाणी घालून घेऊ आणि लगेचच हे मिश्रण मिक्स करून घेऊया. याने आपली इडली खूप हलकी आणि फ्लफी होईल. तर इनो घालणं गरजेचं आहे, कारण आपण नेहमीच्या बॅटरप्रमाणे जसं आंबवून घेतो इडली डोशाचं बॅटर तसं इथे आपण केलेलं नाही आहे. तर ही इस इन्स्टंट इडली आपण बनवलेली आहे, त्यामुळे इनो घालणं गरजेचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मला दोन बोलची अजून गरज लागणार आहे, कारण आपल्याला तीन कलर्स करायचे आहेत. तर इथे आता मी अजून दोन बोल घेतलेले आहेत आणि एक डाव घेतला आहे. आता समप्रमाणात आपण हे बॅटर काढून घेणार आहोत. तर प्रत्येक बोलमध्ये मी दोन दोन डाव काढून घेते बॅटरचे. तर इथे दोन डाव एका बोलमध्ये, दुसरे दोन डाव दुसऱ्या बोलमध्ये काढून घेतलेले आहेत मी. आणि व्हाईट जो पोर्शन आहे तो तसाच राहील तिसऱ्या बोलमध्ये. आता जे आपण कलर्स तयार करून ठेवलेले आहेत त्यातला एक कलर एका बोलमध्ये घालून घेऊ. तर इथे आता मी ग्रीन कलर घेतलेला आहे. आपण जी पेस्ट तयार केली ती एका बोलमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला हिरवा कलर इथे प्रॉपर तयार होईल. तर तो कलर येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. आपल्याला वाटलं आता हिरवा कलर आपला प्रॉपर आलेला आहे तर ते मिश्रण थांबवायचं, टाकायचं. तर इथे आता बऱ्यापैकी प्रमाणात मला अगदी एखादा चमचा मिश्रण माझं उरलेलं आहे. आता नारंगी कलरसाठी आधी इथे मी सॅफ्रॉन सिरप घातलेला आहे. त्याचबरोबर जी मी बीट आणि गाजराची पेस्ट तयार करून घेतली तीसुद्धा यामध्ये घालून घेते आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जो रंग हवा आहे तो रंग आपल्याला मिळेल. तर इथे सुद्धा नारंगी कलर आपला छान इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपले तिन्ही कलर इथे तयार आहेत, हिरवा, नारंगी आणि सफेद. आता इथे एका डब्याला मी, माझ्याकडे छोटा डब्बा आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या भांड्यात मी पाणी तापत ठेवून त्यामध्ये मी स्टीम करून घेणार आहे. तर खाली स्टँड किंवा एखादं भांडं तुम्ही ठेवू शकता. आता या डब्यामध्ये आपल्याला लेयर्स तयार करायचे आहेत. तर सगळ्यात आधी झेंड्याला ग्रीन कलर खाली असतो, त्यामुळे ग्रीन कलरचं बॅटर इथे मी घालून घेते आणि ते पसरवून घेऊयात व्यवस्थित सेट करून. आणि आता हे बॅटर सेट होण्यासाठी आपल्याला दोन मिनिटं मीडियम गॅसवर स्टीम करून घ्यायचं आहे. जर का आत्ताच आपण एकावर एक बॅटर घातलं तर ते तिन्ही कलर्स मर्ज होऊ शकतात, मिक्स होऊ शकतात. त्यामुळे दोन मिनिटं आपल्याला इथे हे सेट करून घेणं गरजेचं आहे. दोन मिनिटांनी आपलं हे बॅटर अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय.
आत्ता यावर आपल्याला दुसरा कलर म्हणजेच सफेद कलर घालायचा आहे. तर सफेद रंगाचं जे बॅटर आहे ते इथे मी आता घालून घेते यावर. तर पुन्हा हे बॅटर घालून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पसरवून घेऊया ते बॅटर आणि पुन्हा सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे. पुन्हा दोन मिनिटं झाकण ठेवून हे स्टीम करून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनी आपला सफेद रंगसुद्धा व्यवस्थित इथे सेट झालेला आहे. आता तिसरा रंग म्हणजे आपला नारंगी सॅफ्रॉन कलर. तर तिसऱ्या रंगाचं बॅटर इथे वरनं मी घालून घेते. व्यवस्थित असं ते पसरवून घ्यायचं. बॅटर सगळीकडे स्प्रेड झालं पाहिजे. आता मात्र इथे आपल्याला झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी ही इडली स्टीम करून घ्यायची आहे. तर तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा स्टीम करून घेऊ शकता किंवा इडली पात्रात किंवा तुमच्याकडे एखादा स्टीमर असेल त्यामध्ये स्टीम करून घेऊ शकता. तर इथे वाटीमध्ये मी तीन लेयर्स दिसण्यासाठी इथे वाटीमध्ये मी ही इडली तयार केली. आता तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटांनी आपली इडली अगदी व्यवस्थित तयार झाली. टूथपिकने मी चेक केलं, टूथपिक अगदी क्लिअर निघालेली आहे. याचाच अर्थ अगदी खालपर्यंत इडली आपली शिजली गेले, स्टीम झालेली आहे. आता याला थंड करून घेऊया रूम टेम्परेचरला आणि मगच डीमोल्ड करायची आहे. तर आता इडली पूर्णपणे थंड झाली आहे. नाईफने कडा सोडवून घेऊयात आधी. जरी आपण याला तेलाने ग्रीसिंग केलेलं असलं तरीसुद्धा ते मिश्रण साईडने चिकटून राहतं, म्हणून नाईफने सोडवून घेणं गरजेचं आहे. आता इथे एका डिशवरती ही वाटी उलटी करायची आहे आणि वरून टॅप करायचं आहे. अगदी केकला आपण जी प्रोसिजर करतो त्याचप्रमाणे इथे हे करायचं आहे. वरनं टॅप केल्यावर आपली इडली सहज बाहेर निघेल. तर तुम्ही बघू शकता छान इडली आपली बाहेर निघालेली आहे. सरळ करून घेते. तर इथे आता तुम्हाला मी दाखवते किती छान तीन रंग आपले दिसत आहेत ते बघा, नारंगी, सफेद आणि हिरवा. मस्त असे तीन लेयर्स आपले इथे झालेले आहेत. अगदी छान दिसत आहेत ते लेयर्स, खूप सुंदर दिसत आहेत दिसायला. आता मी तुम्हाला कट देखील करून दाखवते ही इडली. तर मधून मी नाईफने अशी कट करते आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे कलर्स आपले इथे तयार झालेले आहेत. आहा, छान तिरंगा मस्त असा कलर इथे रेडी झालेला आहे. बऱ्याचदा स्कूलमध्ये ना मुलांना थीम दिली जाते सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टची की काहीतरी तिरंग्यावरती तुम्ही घरनं करून आणा. तर तेव्हासाठी हे ऑप्शन अगदी बेस्ट आहे. तर तुम्ही पण नक्की करा आणि तुमच्या मुलांनाही खुश करा आणि त्यांच्या टीचर्सनाही. तर तुम्हाला एक पीस इथे मी कटसुद्धा करून दाखवते.
झूम करून दाखवलं आहे तुम्हाला कलर्स कळण्यासाठी. अगदी छान तीन लेयर्स इथे आपल्याला दिसत आहेत आणि एक पीस इथे मी असा कट करून दाखवला आहे. अगदी केकसारखा हा पीस कट झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त त्याची साईज वाढलेली आहे आणि खूप फ्लफी असा सॉफ्ट अशी ही इडली आपली तयार झालेली आहे. याला चटणीचीही गरज लागणार नाही आहे, कारण आपण सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरलेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.